Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत शेतकरी आणि पावसाळा समाज जीवनावर आधारित निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. पावसाळा म्हणजे शेतीचा ऋतू. भारत हा कृषीप्रधान देश असून इथल्या बहुतांश लोकांचं जीवन शेतीवर अवलंबून आहे. शेतीसाठी पाण्याची नितांत गरज असते आणि ती गरज पूर्ण करणारा ऋतू म्हणजे पावसाळा. म्हणूनच शेतकरी आणि पावसाळा यांचा अतूट नाता आहे. शेतकऱ्यांचे जीवन पूर्णतः निसर्गावर आणि विशेषतः पावसावर अवलंबून असते. जून महिन्याच्या सुरुवातीला ढग जमू लागतात आणि पावसाच्या पहिल्या सरी पडतात. तेव्हा शेतकरी आनंदाने रानात उतरतो. कधीकधी ढग दिसूनही पाऊस लांबतो, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर चिंता दिसते, कारण वेळेवर पाऊस पडला नाही तर बीजाचं नुकसान होतं. पावसाचे थेंब शेतकऱ्याच्या मनात आशा पेरतात. तो नांगरून, सऱ्या पाडून, बी पेरून करतो. हे काम खूप श्रमाचं असतं. मात्र पावसाने साथ दिली तर पिकं छान उमगतात आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटतं. पण कधीकधी पावसाचं प्रमाण खूप जास्त झालं तर ते अतिवृष्टी ठरून पीक वाहून जातं, तर कधी पावसाने दडी दिली तर दुष्काळ पडतो. पावसाळ्यातील हवामानामुळे कीटक, रोग, तण यांचीही वाढ होते. यावर उपाय म्हणून शेतकऱ्याला कीटकनाशके, जैविक खतं वापरावी लागतात. हे सर्व खर्चिक असतं, पण तो मेहनतीने त्यांचा सामना करतो. पावसाळा हा शेतकऱ्याच्या धैर्य, कष्ट आणि संयमाची परीक्षा असते. पिकं वाढायला लागली की शेतकऱ्याला समाधान वाटतं. भात शेती, मका, उडीद, भुईमूग, सोयाबीन अशी विविध पिकं पावसाळ्यात घेतली जातात. झाडं बहरतात, शेतं हिरवंगार होतात आणि संपूर्ण परिसराला चैतन्य येतं. हे दृश्य पाहून कोणाचंही मन हरखून जातं. आजच्या काळात पावसाच्या अनियमिततेमुळे शेतकऱ्याचं जीवन अगदी अधिक कठीण झालं आहे. हवामान बदल, जंगलतोड, जलस्रोतांची नासाडी यामुळे पाऊस कमी होतो. त्यामुळे शेतकऱ्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. यासाठी जलसंधारण, वृक्षारोपण आणि पर्यावरण संवर्धन हाच उपाय आहे. निष्कर्ष: शेतकरी आणि पावसाळा हे परस्परावलंबी घटक आहेत. पावसाने वेळेवर यावं हे केवळ शेतकऱ्याचंच नव्हे तर संपूर्ण समाजाचं स्वप्न आहे. शेतकरी आपल्या मेहनतीने अन्न देतो, म्हणून आपलं कर्तव्य आहे की आपण त्यांच्या श्रमाचं महत्त्व ओळखावं आणि निसर्गाचे रक्षण करावे. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.